नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube channel. आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वास ज्यांनी गेले अनेक वर्ष साहित्य क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मप्या कादंबरीचे जे लेखक आहेत असे ज. तू. गार्डे, जे कापशीगावचे रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. सर, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते. आणि आपण स्वागत केलं. आपल्या सर्व रसिकांना आणि आपणा सर्वांनाच मी आज माझ्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
गेले अनेक वर्ष आपण साहित्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. नेमकी आपली सुरुवात कधी झाली?
साहित्य क्षेत्राची सुरुवात तशी माझ्या बालवयातच झाली. इयत्ता सातवीत असतानाच मी माझी पहिली कविता लिहिली. त्यानंतर इयत्ता आठवीत मी एक नाटक लिहिलं आणि ते नाटक नुसतं लिहिलं नाही तर माझ्या मित्रांच्या मदतीने मी सादरही केलं. त्यानंतर नववीतही एक नाटक लिहिलं. दिवाळीच्या सुट्टीत त्याची रेषेल करायची आणि सादर करायची, अशी दोन नाटकं लागोपाठ लिहिली. आणि माझ्या गावात नाटकाचा त्यावेळी नादच होता. मुलं एकत्र यायची, नाटक बसवायची. त्या सगळ्या मुलांची प्रेरणा मला मिळाली की जगन्नाथ शिंदेसारख्या लेखकाची नाटकं आम्ही बसवून सादर करायचो. त्या संधीचा फायदा मी घेतला. माझे मित्र कलाकार होते, वहीत नाटक लिहायचो आणि ते आम्ही सादर करायचो. अशा प्रकारे दोन नाटकं, घरफोड्या आणि दुसरं एक आता नाव आठवत नाही, अशी दोन नाटकं आम्ही त्या काळात सादर केली होती.
ज. तू. गार्डे म्हणजे काय नेमकं आणि कुठून आलात नेमकं, काय प्रवास?
आता ज. तू. गार्डे म्हणजे माझंच स्वतःचं नाव. फक्त मला कसं वाटायचं की आपल्यासोबत आपल्या वडिलांचंही नाव आलं पाहिजे. मग लहानपणापासूनच मला असं वाटायचं पु. ल. देशपांडे, प्र. के. अत्रे या लोकांचं फार आकर्षण होतं. मग आपणही पुढे जाऊन त्यांच्यासारखंच ज. तू. गार्डे या नावानं ओळखलं जावं अशी बालवयातली इच्छा होती आणि ती या निमित्तानं पूर्ण झाली.
काय नाव सांगतो नेमकं ज. तू. गार्डे?
ज. तू. गार्डे जनार्दन तुकाराम हा, जनार्दन तुकाराम गार्डे.
गार्डे. कुठून नेमका प्रवास कुठून सुरुवात झाला? गाव
प्रवास कापशीतूनच झाला. माझं प्रत्येक पुस्तक असेल, प्रत्येक कविता असेल, नाटक असेल, कादंबरी असेल, ह्याची प्रेरणा मला माझ्या गावाने दिली. माझं गाव जरी दुष्काळी पट्ट्यात होतं तरी दुष्काळी पट्ट्यात आर्ट ऑफ लिव्हिंगच्या साह्यानं 2002च्या दुष्काळात आमच्या तरुण मित्रांनी एकत्र येऊन जे आम्ही काम केलं त्या कामातूनच मी पहिलं माझं प्रकाशित पुस्तक लिहिली होती. दुसरी पुस्तकं, उदाहरणार्थ नाटक मागाशी विसरलो नाव, बायकोच्या हातचा बाहुला, हे नाटक मी आधीच लिहिलं होतं किंवा कविता आधीच लिहिल्या होत्या. पण पहिलं पुस्तक प्रकाशित झालं माझं आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिंपल्यात कापसी 2004ला आणि हायबू तैबू नावाचा चारोळी संग्रह. तर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिंपल्यात कापशी या पुस्तकात 2002च्या दुष्काळात कापशीमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मदतीनं आमच्या तरुण मंडळींनी जे श्रमदान केलं त्या सगळ्या कार्याचा आढावा किंबहुना आर्ट ऑफ लिव्हिंगनं कापशीत केलेल्या कामाचा इतिहास मी त्या पुस्तकात मांडला. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकरजी गुरुदेव 2004च्या दौऱ्यावर ज्यावेळी फलटणला आले त्यावेळी कापशीत त्या पुस्तकाचं त्यांच्याच हस्ते आम्ही प्रकाशनही केलं. आणि मला थोडक्यात माझ्या प्रवासात माझ्या गावाचा खूप मोठा वाटा आहे. त्यांचा हात माझ्या पाठीवर होता म्हणूनच मी एवढं लिहू शकलो.
काय नेमकं आपलं वडील काय करायचे आणि शिक्षण तुमचं कुठं झालं नेमकं?
हा, माझे आई वडील अगदी शेतकरी कुटुंबातले आहेत. आईला व्यवहार ज्ञान चांगलं आहे, वडील साधेच आहेत. नकळत मी लहानपणीच माझ्या आजोळी, माझा आजोळ कापशीतच आहे, आजोबांच्याकडे मामा मामीकडे राहायचो. मला आमचे मामा खूप कडक होते. मामांनी दिलेले संस्कार, मग ते आध्यात्मिक असतील, धार्मिक असतील, त्या संस्कारातून माझी बरीच जडणघडण झाली. माझे काका काकी असतील, माझ्या वडिलांची आई आजी, तिनंही मला खूप शिकवलं. माझ्या आईचे वडील आजोबा, त्यांनीही माझं गणित पक्क केलं. म्हणजे ह्या सगळ्या दोन्ही कुटुंबातील कौटुंबिक वातावरणात मी घडत गेलो आणि या दोन कुटुंबाबरोबरच कापशीत एक सामाजिक नेचर असल्यामुळं सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहण्यामुळं वेगवेगळे संस्कार मला मिळत गेले. इतकंच काय, माझी कुठलीही कथा अगदी मोठी गाजलेली नसेल, विक्रमी यश तिला मिळालेलं नसेल, पण एकही कथा खोटी नाही, एकही कथा मी कुणाची उचलून पाहून लिहिलेली नाही. कारण या प्रत्येक कथेचं बीज माझ्या गावात कुठंतरी आहे, माझ्या गावात कुठंतरी प्रसंग घडला आहे, माझ्या गावात कुठंतरी घटना घडली आहे आणि त्याचाच विस्तार मी कल्पनेने केलेला आहे.
आजी आजोबा वडिलांनी तुमचं गणित पक्क केलं, मात्र तुम्ही साहित्याकडे कसं काय आला नेमकं?
हा, आता कसं झालं, जरी माझे आजोबा म्हणजे आईचे वडील यांना गणिताचा खूप नाद होता, ते सतत सतत गणित काय ना काय सांगत असायचे. पण हे सगळं करत असतानाच लहानपणापासून माझे मामा आणि मावशी हे नेहमी धार्मिक वृत्तीचे असल्याने ग्रंथ वाचन करीत असायचे. दासबोध, ज्ञानेश्वरी वाचन त्यांच्या घरी चालायचं. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे, ही ओवी माझी त्या काळी पाठ होती सहावीत, आज तर ते आहेच. आणि हे सगळं ऐकत असताना आपल्याला वाटायचं आपण असं लिहू शकतो. दिवाळीच्या सुट्टीत ज्यावेळी राजूचं शेत होतं माझ्या मामांचं, आजोबांचं, आजोबा किंवा मामाला शेरडं घेऊन तिथं सांभाळायला लावायचे, त्यावेळी दिवसभर मी वहीत काही पण लिहित बसायचो आणि आपोआप ती लिखाणाची सवय होत गेली आणि लागली सवय. आणि वाचनाचं वेळही खूप होतं मला.
मग कसं काय नेमकं पुढचा प्रवास कुठं झाला, कसं काय तुम्ही काय करताय?
त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगचं ज्यावेळी काम सुरू झालं त्यावेळी आमच्या तरुण मंडळीचा विषय निघाला की आपले केलेलं काम कुठेतरी पुस्तकात आलं पाहिजे. त्या संधीचा मी फायदा घेतला आणि टोटल कापशीचा इतिहास त्यानिमित्तानं 10 दिवसात मी लिहून काढला की 2 वर्षात आर्ट ऑफ लिव्हिंगने काय काय काम केले आणि ते पुस्तक माझ्या मित्रमंडळीने प्रकाशित केलं. त्याचबरोबर मी त्यावेळी माझा नुकतंच लग्न झालं होतं आणि मुलाचा जन्म झाला होता, त्याचं नाव तैबू मी ठेवलं होतं आणि त्याच्यावरून मी त्याच्यावर आधारित चारोळ्या एक 50-60 लिहिल्या आणि हैबू तैबू एक हा काव्यसंग्रह पण त्याचसोबत प्रकाशित केला. एकूणच प्रेरणा मला अशी कौटुंबिक म्हणा गावातलं मिळत गेली. त्यानंतर माझे एक मित्र होते, म्हणजे माझ्या मांडलेल्या आत्याचा मुलगा होता, तो मला नेहमी वाचायला प्रवृत्त करायचा. मी पूर्वी पोलीस टाइम वाचायचो, तर त्यांनी मला सांगितलं असलं वाचायचं नाही, मग तो मला चांदोबा आणून देऊ लागला. म्हणजे वाचनाची जी ओढ होती ती जशी आजोळापासून लागली तशी ती माझ्या घरापासूनही प्रेरणादायी ठरत गेली.
साहित्य क्षेत्रात कार्यरत असताना मग तुम्ही पुढं शिक्षण घेतलं, D.Ed केलं, शिक्षण क्षेत्रात कार्यरत राहिला.
हा, शिक्षण क्षेत्रात म्हणजे आता त्या काळात माझी खूप इच्छा होती इंजिनियर डॉक्टर व्हावं, पण माझे चुलते त्यांना ते आवडलं नाही. अगदी मला गारगोटीला ॲडमिशन मिळालं होतं आणि तरीसुद्धा काका म्हटले नाही तुला D.Ed च करावं लागेल.
गारगोटीला इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन
हां, परंतु ते काकांना आमच्या आवडलं नाही. चुलते आणि मी एकत्र होतो. आईवडिलांना फारसं कळत नव्हतं यातलं आणि आम्ही तर काय दहावी झालेलो, त्यामुळं शिक्षण क्षेत्रात पुढं काय करावं हे नक्की माहीत नव्हतं. त्यावेळी काकांनी D.Ed ला पाठवलं, क्रांतिस्मृतीला ॲडमिशन मिळालं, 2 वर्ष चांगलं D.Ed झालं, 1 वर्षानंतर लगेच नोकरी लागली. त्यावेळेस असं वाटायला लागले की काकांनी योग्य निर्णय घेतला आणि त्याचं चांगलं फळ आज मला चाखायला मिळते. त्यानंतर मी कार्यरत असतानाच माझं शिक्षण मी कमी पडू दिलं नाही. जी शिकायची उर्मी होती, इच्छा होती, ती आज अखेर पूर्ण ठेवली. अगदी B.Ed असेल, M.Ed असेल, MPhil असेल, ME असेल, या सर्व डिग्र्या PhD वगळता अगदी पत्रकारितेची प्रमाणपत्र पदविका सुद्धा मी मिळवली.
D.Ed नेमकं आपलं कुठं झालं आणि सुरुवात सेवेस कुठं झालं?
D.Ed Krantismriti Satara येथे झाली. सेवेची सुरुवात भादवडे तालुका खंडाळा येथे झाली. 2 डिसेंबर 1993ला मी पंचायत समिती खंडाळ्यात हजर झालो. तिथून मला भादवडे गाव मिळालं. आज 3.75 वर्ष मी तिथं काम केलं. त्या वर्षी ज्या मुलांना त्या 4 वर्षात पहिली ते चौथीपर्यंत जो वर्ग मी सांभाळला, आज ती मुलं सगळी वेगवेगळ्या ठिकाणी सेटल झालेली आहेत आणि ते ज्यावेळी फोन करतात त्यावेळी खूप छान वाटतं की आपल्या कामाला कोणतरी दाद देते, एखादा मोठा पुरस्कार मिळाला की वाटतं इतकी चांगली मुलं ती आज वागतात. 93 सालची ती मुलं आहेत.
सातवीपासून आपण सुरुवात केली होती, आतापर्यंत अजून लिहितच आहे. नेमक्या किती आणि महत्वाच्या कादंबऱ्यांची नावं सांगा.
आतापर्यंत मी 15 पुस्तकं लिहिली. आता नुकतीच शेवटची माझी कादंबरी घातपात नवल प्रकाशनानं प्रकाशित केली. या प्रकाशनाकडे जाण्यापूर्वी मला लिहित असताना प्रकाशनाची फार अडचण होती की नेमकं आपलं पुस्तक कुठे प्रकाशित करायचं हे समजत नव्हतं किंवा तो मार्ग नव्हता, आपली पुण्यात ओळखही नव्हती. सुदैवानं काय झालं, साल नेमकं मला आठवत नाही, परंतु महाराष्ट्र राज्य साक्षरता परिषदेनं साक्षर लोकांच्यासाठी, निरक्षर लोकांच्यासाठी साक्षरता चळवळ वृद्धिंगत होण्यासाठी पुस्तक लेखनाची स्पर्धा ठेवली होती आणि त्यातून पुस्तकं निवडली जाणार होती. त्यासाठी मी 5 पुस्तकं त्यांच्या निकषानुसार लिहिली होती. गेले सांगून गाडगे बाबा, भुईभुई पाणी दे, हिरा, घर असतं दोघांचं, अशी 4-5 पुस्तकं लिहिली, त्यांना पाठवली. आपल्या फलटणमध्येच ती टाईप वगैरे केली. मंजिता प्रकाशन स्वतःचं तयार केलं आणि त्याच्या अंडर ती छापली. त्यातून भुई भुई पाणी दे ह्या पुस्तकाची निवड झाली. मला महाराष्ट्र राज्यात सर्व जिल्ह्यात ते पुस्तक पाठवण्याचे अधिकार होते. त्या काळात मला जिल्हा परिषदेच्या निरंतर शिक्षण विभागाकडून पुस्तकांची मागणी होत होती, परंतु छपाईबाबत अज्ञान असल्यामुळं मी काय करावं नेमकं कळत नसतानाच मला दिलीपराज प्रकाशनच्या नीता काळे मॅडम यांचा फोन आला की त्यांनी सांगितलं, सर तुमचं भुईभुई पाणी दे पुस्तक निवडलं गेले तर आम्हाला त्याचं छापायचे प्रकाशनाचे अधिकार द्या, आम्ही तुमचं पूर्ण महाराष्ट्रभर पुस्तक वितरित करू. त्यात नफा तोटा फायद्याचा नव्हता. दिलीप राज प्रकाशनशी माझी पहिली ओळख त्या निमित्तानं झाली आणि मग माझे सगळे हक्क मी त्यांना दिले. ते मला त्यातून काय ठराविक रक्कम देत असत करारानुसार. आणि त्यानंतर मात्र त्यांनी माझी सलग 7-8 पुस्तकं प्रकाशित केली. त्यातली माझी जी इच्छा होती, जी पहिली कादंबरी मी लिहिली होती माफिया, ती त्यांनी प्रकाशित केली. आज तिच्या 2 आवृत्ती प्रकाशित झालेल्या आहेत.
काय नेमकं होतं मफीमध्ये?
माफिया हा टोटल कापशीचा विषय आहे. आता ते तशी ती काल्पनिक आहे, परंतु माझं मत असं आहे की थेट कल्पनेत कोण जाऊ शकत नाही, त्याचं बीज काहीतरी असतं. आणि त्यात 20 प्रसंग आहेत, 20 कथा आहेत माफिया कादंबरीत. त्या 20च्या 20 कथा माझ्याच आयुष्यातल्या आहेत, त्यातील प्रत्येक पात्र माझ्या गावातील आहे आणि थोडाफार कल्पनेनं ते 20 प्रसंग मी लिहिले आणि माफिया पुस्तक प्रचंड गाजलं. हे आतापर्यंत त्याच्या 2 आवृत्ती गेल्या आणि अनेकांना ते आवडलं सुद्धा, अनेकांचे रिप्लाय सुद्धा त्याबाबत येतात.
हे करत असताना मग नेमकं पाठबळ कोणाकोणाचं असायचं नेमकं?
आता पाठबळ मी आधीच तुम्हाला सांगितलं, माझ्या गावाबद्दल मला अभिमानच आहे. जे माझ्या लिखाणाचं बीज आहे तेच कापशी आहे. कापशीनं मला इतकं दिलंय की त्यांचंच प्रमुख पाठबळ आहे. माझ्या घरच्यांचं आहे, माझ्या बायकोचं आहे, माझ्या मुलांचं आहे आणि एकूणच मित्रमंडळी. उदाहरणार्थ खटके वस्तीसारख्या शाळेत मी होतो, तिथं माझे मित्र गणवट सर, लोंढे सर, ते वाटणे सर किंवा सगळे सहकारी शिक्षक यांनी मला खूप प्रेरणा दिली. मला आजही आठवतं, दर शनिवारी ते मला कथा सांगायला लावायचे. त्यांचं मत असायचं की तुम्ही कथा लिहू शकता. मी कथा पहिल्या लिहिण्याचा प्रयत्न खटके वस्तीवर केला आणि त्यानंतर तिथं नवरात्र उत्सवात तिथल्या देवीपुढे एक कार्यक्रम असतो रोज संध्याकाळी 8 वाजता. शाळेचा कार्यक्रम झाल्यावर तिथल्या स्थानिक लोकांनी, विशेषतः बजरंग गावडे, बजरंग खटके यांनी मला विनंती केली कथाकथन करा तुम्ही. मग मी खटके वस्तीचंच एक बीज होतं, त्या बीजावर हणम्याची पारू नावाची कथा लिहिली आणि तिथंच सादर केली पहिल्यांदा. आणि मग हणम्याची पारूच्या निमित्तानं मी कथाकथनही करू लागलो. किंबहुना अनेक ठिकाणी मला विद्यार्थी आणि पालकांनी सुद्धा खूप प्रेरणा दिली. आता तो हणम्या गावड्यांच्या बजरंग नानाच्या घरात आजही आहे. पारू मला माहित नाही, पारू घोडीचं नाव होतं त्यांच्या, आणि ते ऐकूनच मी हणम्याची पारू लिहिली होती. त्यानंतर खराडे वस्तीवरील माझी मुलं होती, त्यांनी सुद्धा मला फार प्रेरणा कथा लिहिण्यासाठी दिल्या. जिथं जिथं गेलो तिथं मला बालकथा लिहिण्यासाठी तिथल्या मुलांनी प्रेरणाच दिली मी म्हणेन.
सध्या आपण कुठे कार्यरत आहात? भविष्य काळामध्ये काय संकल्पना आहेत? कुठली कथा लिहायची?
सध्या उदवणे, तालुका पाटण येथे कार्यरत आहे. तिथेही चांगलं काम चाललेलं आहे. फलटणचे सहकारी मित्र तिथेही प्रेरणा द्यायला होतेच आणि आज तिथली स्थानिक लोक प्रेरणा देत आहेत. त्यांच्या प्रेरणेनं आजही लेखन चालू आहे. परंतु तिथल्या प्रेरणेवर मला एक कथा लिहायची आहे किंवा कादंबरी लिहायची आहे, ते लिखाण नक्की होणार. पण एक असं झालं की मी इथं किती घाई गडबडीत होतो तरी लिखाणासाठी वेळ काढत होतो.
तिथं गेल्यावर मात्र माझ्याकडे प्रसंग आहेत, वेळ भरपूर आहे, पण मी लिहू शकत नाही. असं का झालं याचं मी कारण शोधलं असता माझं मानसिक स्वास्थ्य जरा तिकडे ढासळतंय असं मला वाटतंय. त्याच्यामुळे माझं लिखाण सध्या कविता वगळता जरा बंद पडले. अर्थात दिवाळी अंकाला मी कथा लिहितोच, कथेचं बीज आता पाटणमधलं असतं मात्र.
आज तुमचा वाढदिवस आहे, काय नेमकं सांगाल? तुमचे जे हितचिंतक आहेत, वाचक आहेत, यांच्यासाठी नेमका काय संदेश द्याल? कितवा वाढदिवस आहे?
आज मी बरोबर 50 वर्षाचा होतोय आणि या 50 वर्षात माझे आई वडील असेल, माझी बायको असेल, माझं कुटुंब असेल, माझं आजोळ, माझं गाव, माझे सगळे शिक्षक मित्रमंडळी यांनी मला खूप खूप प्रेरणा दिली. तुमच्यापर्यंत आणण्याचं काम विठ्ठलपंत पडरे यांनी केलं. म्हणजे असे अनेक मंडळी की ज्यांनी माझ्या पाठीवर नेहमीच थाप टाकली, वाद घालून सुद्धा हात सोडला नाही. अशा अनेक मित्र आहेत, त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलोय. माझं यश फार मोठं आहे असं मी म्हणणार नाही, पण जेवढं आहे ते माझ्या सगळ्या मित्रांचं आहे, माझ्या गावाचं आहे, माझ्या कुटुंबाचं आहे. आणि त्यांचा हात जर असाच पाठीवर राहिला तर मी याच्यापेक्षा आणखी जास्त काहीतरी लिहीन, चांगलं करीन. आणि मला आणखी एक सांगायचं राहिलं बोलता बोलता, दरवर्षी बालनाट्य स्पर्धा असतात मुलांच्यासाठी. मी 93 सालापासून दरवर्षी एक बालनाट्य लिहितोय मुलांच्यासाठी. म्हणजे ह्या मुलांच्या मुळं आज माझी जेवढी सेवा झाली तेवढी बालनाट्य झाली. जवळजवळ 30 बालनाट्य आज माझी लिहून आहेत. त्यातली जिल्ह्याला 3 बालनाट्य गेली, तालुक्याला जवळजवळ सगळीच गेली. म्हणजे तालुक्यात पण बऱ्याचदा यश मिळालं, जिल्ह्यालाही मिळालं. आणि त्याच बालनाट्याच्या मी कथा सुद्धा लिहिल्या. म्हणजे ती म्हणतात ना एकावर एक फ्री, मुलांच्यासाठी मी बालनाट्य लिहिली, त्या बालनाट्याने मला कथा दिल्या. असं दुहेरी यश शाळा, विद्यार्थी आणि माझं लिखाण. म्हणजे माझं लिखाण करत असताना शाळेपासून मी दूर जाऊ शकलो नाही. शिक्षकी पेशेवरच माझ्या निम्म्यापेक्षा जास्त कथा आहेत. त्याच्यामुळं शिक्षक, विद्यार्थी आणि माझं लिखाण यात फारसा काही फरक नाही. आज वाढदिवसानिमित्तानं माझे विद्यार्थी असतील, पालक असतील, माझे शिक्षक मित्र असतील, माझे कुटुंब असतील आणि माझं गाव असेल, या सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देईल की त्यांच्या प्रेरणेमुळं, त्यांच्या पाठबळामुळेच मी आजपर्यंत हा प्रवास करू शकलो.
कापशीसारख्या छोट्याशा गावामध्ये आणि इयत्ता 7वीपासून लिखाणाचा छंद असलेले ज. तू. गार्डे सर, ज्यांनी अगदी 7वीपासून आपल्या लिखाणाला शुभारंभ केला, पवित्र अशा शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असतानाही आपला लिखाणाचा छंद जोपासला, असे ज. तू. गार्डे सर आपल्या समोर होते. खरं तर आज त्यांचा 50वा वाढदिवस आहे. 50व्या वाढदिवसानिमित्त आमच्या Namaste Phaltan परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आज आमच्याशी बातचीत केल्याबद्दल त्यांचंही खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा त्यांचं आभार.
खूप खूप धन्यवाद. आपणा सर्व फलटण टुडे परिवाराचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद.
Namaste Phaltan.
Namaste Phaltan परिवाराचं खूप खूप धन्यवाद.